नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी संतोष नागरे. आज आपल्याला छत्रपती संभाजीनगर येथील जो हर्सूल तलाव आहे, या तलावाच्या अवतीभोवती असलेलं जे गार्डन आहे ते गार्डन तुम्हाला आज दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर जो तलाव आहे तो पण दाखवणार आहे. हा जो रोड आहे हा हर्सूल तलाव पासून तर इकडे शॉर्टकट खुलताबादला जाणारा हा रोड आहे. या रोडने आपण शॉर्टकट खुलताबादकडे जाऊ शकतो. त्यानंतर आम्ही या रोडने चालवलेला खूप मोठा रोड आहे, डबल पदरी रोड आहे हा. आणि आता हे असं एक गार्डन आहे आणि या गार्डन मध्ये आज आमचा येण्याचा उद्देश, आज दिवाळीच्या निमित्ताने मुलांना सुट्ट्या लागल्या. या गार्डन मध्ये आज मुलांना घेऊन येण्याचा उद्देश हाच होता की मुलांना परिसराचा अभ्यास व्हावा. परिसरामध्ये या निसर्गामध्ये काय काय आहे, कुठली कुठली झाडे असतात, त्यामुळे कुठल्या झाडाच्या वनस्पतीपासून काय तयार होते. त्यानंतर बरेच असे झाडं असतात की जे आपल्याला समोर आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप उपयुक्त पडत असतात. आणि या गार्डन मध्ये फॅमिली पण येत असतात फिरण्यासाठी, लहान मुलांना घेऊन येतात खेळण्यासाठी. इथे खेळण्यासाठी खूप सारे इन्स्ट्रुमेंट इथे लावलेले आहेत. हा मध्ये रोड आहे हा आणि खूप सुंदर असं डेकोरेट केल्यासारखे झाड सगळीकडे लावण्यात आलेले आहे. मध्ये रोड आणि पलीकडे मेहंदीचे झाड आहेत. आता आपण हळूहळू हळूहळू समोर जाऊया. हे बघा किती सुंदर असे झाड आहे. लहान मुलं, फॅमिली सर्वजण बसले आहे. वीरू आणि तनू दोघे जणे आज माझ्यासोबत आलेले आहेत. त्यांना पण परिसराबद्दल सर्व जाणून घ्यायचं आहे. मग इथं आल्याच्या नंतर त्यांना आम्ही माहिती देत असतो की झाडांपासून ऑक्सिजन मिळतो, मग काही झाडं रात्रीला कार्बन डायऑक्साईड सोडतात. म्हणजे इथे आल्याच्या नंतर एक बऱ्यापैकी चर्चा होते. गार्डन मध्ये आल्यानंतर एक आत्मिक समाधान लाभते, मनाला शांती लाभते आणि मुलांनाही खेळण्यासाठी चांगला एक स्कोप तयार होतो आणि मुलं पण खुश होतात. वीरू आज खूप खेळला, त्यामुळे थोडा थकलेला दिसतोय. त्यामुळे आता आम्ही हळूहळू तलावाकडे जाणार आहे. समोर आपण जाऊया हळूहळू हळू. तुम्हाला एक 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 दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. इकडे पाठीमागे असा व्ह्यू येतो. इथे सर्व प्रकारचे यांनी वनस्पती लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे आता बघा लाल पानाची वनस्पती आहे, दिसायला खूप सुंदर वाटते, मस्त एकदम. आपण जवळ जाऊया. हे बघा किती सुंदर अशी वनस्पती आहे.
ही फुलांची झाडं, परत इकडे नारळ लावलेले आहेत, नारळांची झाडं आहेत. आणि आपण आता हळूहळू समोर जाऊया. इथे जे गार्डन आहे ना, गार्डन मध्ये मस्त त्यांनी लॉन टाईप जे गवत असते ते लावलेलं आहे. म्हणजे बऱ्याच इथे लहान मुलांना खेळण्यासाठी जागा राहील या उद्देशाने ते लावण्यात आलेले आहे. आणि त्याच्यावरती लहान मुलांना खेळायला आवडते सुद्धा, म्हणून त्यांनी हे लॉन टाईप गवत लावलेलं आहे. आता आपण समोर जाऊया. समोर काय आपण समोर आपल्याला बघायचं आहे. हे तलावाकडे जाण्यासाठी वरती पायऱ्या आहेत आणि पहिलं आपण समोर जाऊन येऊया. हे तलावामध्ये तलावाच्या आजूबाजूला असलेली झाडं आहे. तर वडाचं झाड किती सुंदर असं झाड आहे. इथे प्रत्येक प्रकारची वनस्पती आपल्याला पाहायला मिळते. आणि इकडे पण सुद्धा छानस असं बनवलेलं आहे. हा इथे त्यांनी एक कार्यक्रम घेण्यासाठी स्टेज बनवलेला आहे या, आणि अगदी तो सुंदर असा स्टेज आहे. इथे याच्या पाठीमागे खूप सुंदर असं त्यांनी छोटासा तलाव बनवला आहे आणि या तलावामध्ये
इथं खाली बोट.
थोडासा कचरा पडला आहे, थोडे घाण झाली आहे तलावामध्ये, परंतु छान आहे तलाव. दोन्ही साईडनं मस्त डेकोरेट केलेला आहे.
तिकडून जाऊ शकतो आपण.
इथे असे बसण्यासाठी जागा वगैरे सुद्धा करण्यात आलेली आहे.
पप्पा.
जांभळीची झाडं आहेत. इकडे आपले भारत मातेचं मस्त रेखाटन केलेलं आहे. पलीकडे आपले राष्ट्रपिता महात्मा गांधींचा तिथं पुतळा बनवलेला आहे. आणि इकडे आमचे रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा पण इथे छानपैकी असा एक कला फोटो म्हणजे त्याला आपण पुतळा बनवलेला आहे, सुंदर आहे असा. तुम्हाला दाखवतोय जवळ जाऊन. हे बघा. आणि आता आपण वरती तलावाकडे जाऊया. थोडस असं उंच आहे वरती चढण्यासाठी. या आरामात या. बघा किती छान असा तलाव आहे.
पण लय दूर आहे.
पाऊस चांगला पडल्यामुळे तलावामध्ये बरंच पाणी आलेलं आहे. खूप दूरपर्यंत पाणी आहे. अतिशय बारकाईने असं दोन्ही मुले आमची तलावाचं निरीक्षण करत आहे. विराज <laughs> तलाव बघून एकदम खुश झालाय. खुश झाला ना? हा, परत यायचं ना पुढच्या वेळेस तू? चला आपण आता हळूहळू पुढे जाऊया. हे बघा किती मोठं पाणी आहे बघा, भरपूर पाणी आहे तिकडे. पाऊस चांगला झाल्यामुळे अगदी एकदम या किनाऱ्यापर्यंत पाणी आलंय. आणि तिकडे याचा आउटसोर्स त्या साईडला काढलेला आहे, पलीकडच्या साईडने. तिकडनं पाणी त्या डोंगराच्या साईडने खाली जात असते तिकडे. हे गार्डन आहे आणि हे तलावा शेजारी यांनी सेफ्टी म्हणून हे लावलेले आहेत. काय एक ताराचे दोन्ही साईडनी मस्त आहे. याच्यामधून फक्त लहान मुलांना थोडं सांभाळून चालावं लागते, मोठ्यांना काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. मध्ये मध्ये थोडं कुठे कुठे आहेत हे थोडं आतमध्ये जाण्यासाठी, परंतु एकदम इथं आल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न होते. हे बघा खूप सुंदर आहे. इथं काही सूचना दिलेल्या आहेत, सूचना लावण्यात आलेल्या आहेत.
धरणाच्या भिंतीचा जो रस्ता आहे त्याचा वापर करू नका. भिंतीवरून धरणात डोकावू नये. पाण्यात पोहण्यासाठी उतरू नये. धरणाच्या भिंतीवर उभे राहू नये. धरणात कपडे धुवू नये. भिंतीतील पाण्याची खोली 28 फूट इतकी आहे. असं बऱ्यापैकी औरंगाबाद महानगरपालिकेमार्फत या सूचना लावण्यात आलेल्या आहेत आणि या सूचनांचे सर्वांनी पालन केलं पाहिजे, म्हणजे आपल्याला धोका होण्याचे चान्सेस कमी असतात. हे बघा, या साईडला पूर्ण आउटसोर्स आहे. खूप मोठा तलाव आहे आणि खूप खूप मोठं पाणी आहे याच्यामध्ये. आता पार तिकडे त्या डोंगराच्या पलीकडे एकदम म्हणजे डोंगरापर्यंत च्या थोडस अलीकडे इथपर्यंत पाणी आहे आणि फुल असा भरलेला हा तलाव आहे. वीरू, अशा प्रकारे आज आम्ही हर्सूल तलाव, हर्सूल गावापासून लागूनच आहे त्या तलावाच्या आजूबाजूला असलेलं गार्डन. आणि हे गार्डन आम्ही आज एक parisar abhyas म्हणून मुलांना, वीरूला आणि तनूला मी दाखवण्यासाठी आणलं होतं. आणि दोघांनी पण बराच यामधून म्हणजे या तलावाच्या माध्यमातून आणि या गार्डन मधून बरंच त्यांना शिकायला भेटलं. भेटलं ना शिकायला?
झेंडा.
हा.
पाकिस्तान.
अच्छा, तर तिकडे झेंडा वगैरे लावलेला आहे आणि एकदम लहान मुलं पण इकडे गार्डन मध्ये खेळतात. म्हणून आम्ही आता पुढच्या वेळेस नक्की नक्की यायचं ना पुढच्या वेळेस?
हा.
हा, खुश झाला ना तू? वीरू पण खुश झालेला आहे, तनू पण खुश झालेली आहे. आणि मी पण त्यांच्या आज सुट्टी असल्यामुळे सुट्टीचा दिवस एकदम आनंदात साजरा केल्यामुळे मी पण खूप खुश झालेलो आहे. तुम्ही पण जर हा व्हिडिओ बघून खुश झाले असाल तर या आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप खूप तुम्हाला पण खूप खूप दिवाळीच्या खूप शुभेच्छा. आज धनत्रयोदशी निमित्त आपल्या आणि आपल्या सर्व परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.